अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज गुरुवार आहे. मी निघालो आहे दत्तभक्ती आश्रम मंगळवेढा या ठिकाणी दर्शनासाठी. या ठिकाणी जी काही बाहेरची पीडा बाधा झालेली असते तर त्याचं या ठिकाणी निवारण होते. तर ते कशा पद्धतीनं या ठिकाणी ते संकट उघडकीस येतं व कशा पद्धतीने थांबवलं जातं हे आपण या ठिकाणी पाहणार आहे. गुरुदत्त भक्ती आश्रम मंगळवेढा, मंगळवेढ्यापासून DONGARGAV रोडवरती 2 किलोमीटरवरती आहे. चला पाहूया.
नाथ महाराज चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. नारायण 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 नारायण. बेळगायतो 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 बेळगायतो. ಏಳು ನಾರಾಯಣ ಏಳು ಲಕ್ಷ್ಮೀ ರಮಣ ಏಳು ಗಿರಿವಾಸ ಗಿರಿ ವೆಂಕಟೇಶ. ಕಾಶಿಧರನ್ನು ಕಾವಡೆಲೆ ತುಂಬಿಲ ಸಾಂಗ್ ಬೆನ್ನಿ ಎಂದು ಕಡೆದು ಅದಕ್ಕೆ ವಿಷ್ಣು ನಾಮ ಸ್ಮರಣಿಯೆಂದು ಉಲಗಲೆಂದದು ಪಾಂಡವರು. ಉಠ ಸದ್ಗುರು ಝೋಪಕಶಿ ಸಿದ್ದರಾಮದೇವ ಪ್ರಭಾತ ಜಾಲೆ ಉಠ ಲೌಕರಿ ಮುಖಚಂದ್ರ ಧಾವಂ ಉಠೋನಿಯ ಪ್ರಾತಃ ಕಾಳೆ ವೇಗೆ ಜಾವು ರಾವಳಾಸೆ ಜಳತಿಲ ಪಾತಕಾಂಚ ರಾಸೆ ಕಾಕಡರ್ देखिल्या. अखंड समाधी जय देव जय देव जय शिवराज आरती वळवळी चिंता सभाय बेंदरी तू येतो दत्त आबादती तुझी नकळे मातो परावी बसरती इतो जन्म मनाचा पूर्णाशी अंत जय देव जय देव जय शिवराज आरती ओवळ हरळी चिंता जय दत्त येऊन उभाड केला भाषा केला प्रसन्न होऊन जन्म मनाचा पीडा निवेला जय देव जय देव जय शिवराज आरती ओवळ हरळी चिंता जय देव दत्त ऐशी लागले ध्यान हार पले मन झाले निजोपणाची झाली ओळख एका जनार्दनी ध्यानम जय देव जय देव जय शिवराज. राजाधिराजनाथ माधवान राजाधिराजनाथ समर्थ रत्नाकर महाराज जय नवनाथ महाराज चिंतन गुरुदेव बोल रे तू, सांग बरोबर, सांग सांग. कोण आहे तू? सांग बरोबर, सांग बरोबर. आता मार बसता बघ तुला. सांग बरोबर, तू कोण आहे सांग फक्त. ते करणारं नाव सांगू नको. सांग बरोबर, कुठनं केलंय तुला, कुठलं केलंय सांग, सांग बरोबर, सांग बरं. राजा माधवानंद राजा समर्थ. कुठलं केलंय सांग मला, कुठलं केलंय?
मसोबा.
हां, कुठलं, कुठल्या मसोबापासून?
अक्कलकोट.
बर, करकंब.
अक्कलकोट.
कुठलं करकंब कुठलं?
तिकडं.
बरं असू दे. करणारे किती आहे?
करणारी चौघ आहे ती.
चौघ का? गावातले किती आहे?
गावातलीच आहे ती.
हां, बरं. ही काय करणार आहे? ही घर मोडायचं काय का?
नाही.
तिनं ह्याच्यातलं काय ठेवायचं का नाही? आता सगळं घर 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 बिघडायला लावलंय, बरोबर आहे का नाही? मग त्या मालकाने किती खर्च केला ह्याचा?
हे मला माहीत नाही.
हां, हे ॲक्सिडेंट करायचं का नाही? करायचं राजा माधवा.
रामे राम राम
जय गुरु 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 जय.
तुकाराम राजाधिराज महात्मा भवानंद राजाधिराज रघुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. नवनाथ महाराज चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्तम. आता विश्वात्मके देवे येणे वाविघ्ने तोषावे तोषो निम जावे पसाय राणे. जे खळाची व्यंकटे सांडो तया शक्कर विरती वाडो भोका परस्परे तो मंत्र ज्ञान दुरितांचे तिमिर जावो विश्व सदन सुरे पावो जो जय वांछिन तो ते लावो प्राणी जाता. वर्ष सकळा मंडळी ईश्वर मिश्रांचे मांडियाळी अनुवर्त मंडळी भेटत होता. चला कल्पतरूंचे अर्णव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णवा पियोशांचे चंद्रमेजे अलंचना मार्तंडजे तापिन ते सर्व सदा सजन सोयरे होत. किंबहुना सर्व सुखे पूर्ण होव नितने लोके भजे ज्वादि पुरुष खंडित आणि ग्रंथ भजवे विशेषी लोके द्रष्टा द्रष्ट विजे वावितुम. एत मने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसाव येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया झाला. ओम तत श्री नारायण तू पुरुषोत्तम गुरुतो पुरुषोत्तम गुरुतो सिद्ध बुद्ध तो स्कंद विनायक सविता पावक तो सविता पावक तो ब्रह्म मज्जतु यौशक्ति तो विश्वपिता प्रभुतो विश्वपिता प्रभुतो रुद्र विष्णु तो राम कृष्ण तो रहीमता हो तो रहीमता हो तो वासुदेव गो विश्वरूप तो चिदानंद हरितो चिदानंद अद्वितीय तो अकाल निर्भय आत्मलिंग शिव तो आत्मलिंग शिव तो. ओम तत श्री नारायण तो पुरुषोत्तम गुरुतो पुरुषो. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. राजाधिराजनाथ माधवानंद गिरी राजाधिराजनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. नवनाथ महाराज चिंतन श्री गुरुदेव दत्त. मला.
कोण आहे रे तू? कोण आहे सांग बरं बघू तू. कोण आहे सांग तू, सांग बरं बघू. काही घरची ज्या माणसं नाहीत, कसं करणार आता? कोण आहे सांग बरं बघू तू. कोण आहे तू सांग बरं बरं बघू. इथं कुठला देव आहे रे? कुठला देव आहे सांग बरं बघू. कोण आहे देव इथं? देव कुठला इथं? कोण आहे सांग बरं बघू. मी मारायला लावीन बरं का नवनाथाला. राजा आदिरासनाथ माधवानंद वगैरे, राजा आदिरासनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय, नवनाथ महाराज चिंतन गुरुदेव दत्त. हे जरा तो तत्त तो बरं तो तकडे कडे.
मला कशाला आणले रे इथं?
हा, इथं कुठला देव आहे? कुठला देव आहे इथं? कुठला सांग बरं, सांग बरं कुठला कुठला देव?
मी जातो आता.
जातो का गाणगापुरा घेता ना तू?
नग बाबा,
हा, गाणगापुरा घेता का?
गेलतो.
मग तसं त्रास आहे, इथं त्रास आहे. होय होय रे होय. कुठे शक्ती जास्त आहे सांग बरं बघू.
तिथं आहे.
इथं आहे ना? मग कसं का आला तू इथं? हा, बरं आणलं होय.
मला बळ्यानं आणलं इथं काढून.
बरं बरं. मग इथल्या वाऱ्या करू देणार का तो?
करते की.
हा, करू देणार. त्रास काय करणार नाही. किती दिवस झाले?
अरे,
किती दिवस झाले? किती दिवस झाले?
वर्ष झालं त्रास आहे बघ.
वर वर कोण आहे ती करणारे लोक? करणारे लोक कोण आहे ती?
लक्ष्मी बी आहे तर नाही, लक्ष्मीला बी तिच्या रेटीला बघ.
ते नवा करणारे लोक कोण आहे ती?
अरे बाई आहे.
बाय आहे का?
एक बाई आणि गडी आहे बघ. ती बी अरे ती गडी गेला रातावर आणि बाई आहे बघ. तिनं गोड बोलून त्याला दारू पाजून.